जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी डेली पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकांच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. आपल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस छत्रपती शाहू महाराज यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे अकरा होता. सन अठराशे एकोणनव्वद ते अठराशे त्र्याण्णव या चार वर्षाच्या कालखंडात छत्रपती शाहू महाराज आपले शिक्षण कोठे घेत होते? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन ऑक्सफर्ड, पर्याय क्रमांक तीन पुणे, पर्याय क्रमांक चार धारवाड. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार धारवाड. प्रश्न क्रमांक एकशे बारा होता. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने छत्रपती शाहू महाराजांनी सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत कोण्या वर्षी बंद केली? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक अठराशे नव्याण्णव, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एकोणीस, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे सतरा, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सोळा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एकोणीस. प्रश्न क्रमांक एकशे तेरा होता. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी भेदभाव पाळला जाणार नाही असा राजादेश छत्रपती शाहू महाराजांनी कधी काढला? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक एकोणीसशे वीस साली, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एकवीस साली, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे अठरा साली, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सतरा साली. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे अठरा साली. प्रश्न क्रमांक एकशे चौदा होता. छत्रपती शाहू महाराज वयाच्या कितव्या वर्षी करवीर संस्थानाचे अधिपती झाले? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक एकोणीसाव्या वर्षी, पर्याय क्रमांक दोन विसाव्या वर्षी, पर्याय क्रमांक तीन दहाव्या वर्षी, पर्याय क्रमांक चार एकविसाव्या वर्षी. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन विसाव्या वर्षी. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा होता, शाहू महाराजांनी संस्थानातील कोणाला वकिलीची सनद दिली? आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक एकनाथ बुवा, पर्याय क्रमांक दोन गंगाराम बुवा, पर्याय क्रमांक तीन सदाशिवराव पाटील, पर्याय क्रमांक चार तुकाराम बुवा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार तुकाराम बुवा. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नावली सदरमधील सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक तीन जानेवारी अठराशे एकतीस, पर्याय क्रमांक दोन बारा जानेवारी अठराशे एकतीस, पर्याय क्रमांक तीन तेरा जानेवारी अठराशे एकतीस, पर्याय क्रमांक चार एकतीस जानेवारी अठराशे एकतीस. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे बावीस आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून कधीपासून साजरा केला गेला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून, पर्याय क्रमांक दोन इसवी सन दोन हजारपासून, पर्याय क्रमांक तीन इसवी सन दोन हजार पाचपासून, पर्याय क्रमांक चार इसवी सन दोन हजार एकवीसपासून.
वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस महिला शिक्षक दिन म्हणून कधीपासून साजरा केला जातो? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक सन एकोणीसशे सत्तेचाळीसपासून, पर्याय क्रमांक दोन सन दोन हजार एकपासून, पर्याय क्रमांक तीन सन दोन हजार एकवीसपासून, पर्याय क्रमांक चार सन दोन हजार बावीसपासून. वाचकांनी आपले अचूक उत्तर प्र पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस आहे. सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा केव्हा सुरू केली? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक दोन एक जून अठराशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक तीन एक मे अठराशे अठ्ठेचाळीस, पर्याय क्रमांक चार एक एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीस. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे झाला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक पुणे जिल्ह्यातील फुरसुंगी येथे, पर्याय क्रमांक दोन कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे, पर्याय क्रमांक तीन पुणे जिल्ह्यातील नायगाव येथे, की पर्याय क्रमांक चार सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी नऊ जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.